बातमी टाकायची काय म्हणलं? कोथिंबीर घ्यायची काय? होय, कोथिंबीर आणा. आपण शिंदे काय म्हणलं?
आपण
तीच गरम व्हायला म्हणलं.
आपण काय करतो, उगाच छोट्याशा ह्याच्यासाठी ना जमिनीचं, ही जमीन लई उतरते, ही उतरून जाते लवकर. कोशिंबीरचं पीक असं आहे, कोशिंबीर, तुमचा हा मका, सूर्यफूल, हे 3-4 पिकं असे आहेत की वरचा भाग पूर्ण नापीक करून टाकतात. त्याच्यामुळे हे कधी घ्यायचं सांगतो तुम्हाला, वर्षातून एकदा घ्यायचं.
एकदा जास्त हे काय केलं म्हणजे केलं पण.
नाही नाही, कधी घ्यायचं सांगतो तुम्हाला, मेच्या 20 तारखेला लावायचं.
गोरे.
कोथिंबीर काय काय करला होता कोथिंबीर?
सध्या वातावरण खराब होतं, त्याच्यामुळं मोडावं लागायला लागले.
काय काय कारण कारण काय?
कारण म्हणजे पावसाचं वातावरण, सदरच्या पावसामुळे आणि पुन्हा एकदम ऊन पडलं टेम्परेचर, त्याच्यामुळं ते डाग पडला त्याच्यावर.
किती एकर आहे कोथिंबीर?
30 गुंठे.
30 गुंठे. किती खर्च किती झाला?
खर्च 17-18 हजार रुपये झाला.
17-18 हजार. मग काय थोडी विकली ना?
नाही, थोडी पण नाही, एक रुपयाची पण नाही.
मग आता हे नुकसान
त्याचं नुकसान काय पुन्हा सहन करायचं.
वातावरणातल्या बदलामुळे खराब होतं.
वातावरणाच्या बदलून खराब झालं.
काय तरी व्यापारी वगैरे कोण आलतं का? काय भाव?
व्यापारी आले पण हे माल टिकत नाही म्हणजे मुंबईपर्यंत जाऊ सर मार्केटला.
हां.
माल खराब होता त्यामुळे नेला व्यापाऱ्याने.
फवारणीचा वगैरे काय खर्च?
फवारण्या केल्या ना, 4-5 फवारण्या घेतल्या. ते पण वातावरण खराब असल्यावर साध्यात नाही ना फवारणी केली तरी.